नमस्कार शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेतोय दकारगल नावाचा अध्याय. दकारगलम सुद्धा त्याला म्हटलं जातं. बृहसंहिता ग्रंथ आणि वराहमिहिर हे त्याचे लेखक आहेत. पूर्वी जमिनीतलं पाणी कसं पाहिलं जात असेल बाबा, जमिनीतल्या पाण्याचा शोध कसा घेतला जात असेल, आज बरेही यंत्र आले काय काय आल्या, तर याच गोष्टीचा मागोवा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. पूर्वीचं प्राचीन शास्त्र जे आहे तर ते समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. भलेही ही माहिती आज कामाला येईल का नाही हा पुढचा प्रश्न राहिला, पण तरीसुद्धा हे प्राचीन शास्त्र समजलं पाहिजे किंवा आम्हाला आमच्या माहिती तरी असलं पाहिजे आणि त्याच्यासाठीच या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकायचं काम आपण करतो आहे. आज क्रमांक तेहतीसावा श्लोक आपण दकारगलम दकारगल नावाच्या अध्यायातला घेतलेला आहे आणि तो श्लोक नेमका काय सांगतो मराठीत त्याचा अर्थ आकृतीसह आपण त्याला समजावून सांगायचा प्रयत्न करूया. सगळ्यात पहिल्यांदा श्लोक वाचूया. यद्यपि नीलयो दृश्य दक्षिणतः संस्थितः करंजस्य हस्तद्वय तु यामे पुरुष तृतीय शिरासार्ध्य. अशा पद्धतीचा हा तेहतीस क्रमांकाचा श्लोक आहे. क संस्कृत आहे, मी शेतकऱ्याचं पोरगं आहे, हे सगळं आपल्यालाही इतकं म्हणजे माझाही याचा जास्त अभ्यास नाही, पण तरीसुद्धा शेतकऱ्याचा रिलेटेड हा विषय, शेती मातीचा हा रिलेटेड विषय, पाण्याचा हा विषय आणि तो शेतकऱ्यासमोर मांडला गेला पाहिजे या निखळ भावनेनं खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीवरती प्रकाश टाकायचं काम मीच सुरू केलं आहे. कुणी त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आणि म्हणून स हे सगळं चालू केलं आहे. तर ही अशा पद्धतीचं कंडिशन काय सांगितली, यद्यपि म्हणजे जर निलयो, निलयो याला आपण वारुळसुद्धा म्हणतो, वल्मिको असंही म्हटलं जातं, वारुळ निलयो किंवा त्याला सर्पग्रह असा एक शब्द आहे. तिथं आपण पाठीमागच्या काही जर व्हिडिओ पाहिले असेल तर त्याच्यात वल्मिको असा शब्द आला होता. वल्मिको म्हणजे वारुळ, निलयो याचा अर्थ सर्पग्रह असा होतो, पण ते वारुळच आहे थोडक्यात असंही समजू आपण. यद्यपि निलयो दृश्य दक्षिणतः संस्थित करंजस्य, एखादं करंजेचं झाड जे आपण म्हणतो आपल्या गावाकडं असतं, तर ते करंजेचं झाड असेल आणि त्याच्या दक्षिण दिशेला, आता इथं आकृतीत तुम्हाला पाहायला मिळतं, ही पूर्व दिशा, पश्चिम, दक्षिण, उत्तर, इथंही करंजीचं झाड आहे आणि या झाडाची दक्षिण दिशा ही झाली. आता शेतात उभं राहिल्याच्या नंतर ही दिशा पहा कुणीकडे, हे करंजीचं झाड आहे, त्याची दक्षिण दिशा, ह्या दक्षिण दिशेला जर वारुळ असेल, निलयो म्हणजे वारुळ सर्पग्रह जर एखादा असेल तर अशा पद्धती एखादी कंडिशन असेल, ही दिशा पूर्व, पश्चिम दिशा, दक्षिण दिशा, उत्तर दिशा, करंजीचं झाड, करंजीच्या झाडाच्या दक्षिण दिशेला वारुळ, इथपर्यंत लक्षात आलं. त्याच्यानंतर हस्तद्वय, दोन हात त्याला आपण म्हणूया हस्तद्वय, तू यामे पुरुष त्रितये शिरासार्धे, तर ह्या दोन हातावरती इकडे पूर्वेला जी आहे ना तर एक शिरा सापडते, ती पूर्वाभिमुख असते आणि उत्तरेला सुद्धा एक शिरा असते, तर ती उत्तराभिमुख त्याला म्हटलं जातं. तर इथं ही गोड पाण्याची शिरा आपल्याला सापडू शकते. पुरुष तृतीय साडेतीन, यामे पुरुष तृतीय साडेतीन परसावरती पाणी आहे, अशा पद्धतीनं हा श्लोक सांगतो. कुठं?
करंजीचं झाड, करंजीच्या झाडाच्या दक्षिण दिशेला वारुळ असेल तर त्याचे पूर्व दिशेला हस्तद्वय दोन हातावरती उत्तराभिमुख इकडून एक असते आणि इकडे इतर ही दोन शिरा इथं सापडू शकतात, एक पूर्वाभिमुख आणि उत्तराभिमुख. गोड पाण्याच्या ह्या शिरा आहेत असं सांगितलंय. आणि पुरुषतृतीय यामे पुरुषतृतीय शिरा सार्धे, तर साडेतीन परसावरती पाणी इथं लागण्याची शक्यता आहे. साहजिकच पूर्वी पाणी पातळी वर असल्या कारणानं पाणी लवकर सापडत होता, आता कदाचित ही ठोकताळे बदललेले असू शकतात, पण जशा तसं मी तुम्हाला हे जे काही दकारगल अध्याय आहे त्यातल्या श्लोकात जशा तसं जे सांगितलं तेच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीनं पाणी पाहिलं जायचं. करंजीचं झाड वावरात असेल तर तिथं गोड पाणी असण्याची शक्यता आहे, अशा पद्धतीनं हा श्लोक सांगतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटते नक्की सांगा. माझा तुम्ही उत्साह वाढवू शकता. व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवा. ही कुणीही आतापर्यंत सांगितली नाही ती माहिती इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचायला विसरू नका. आणि भेटत राहूयात अशाच माहितीसह. जय जवान, जय किसान, जय हिंद.